अनेकांची मनोगत झाली आमचा कायम शब्द पण मंत्री तो कायमच आहे अशी एक भूमिका त्यांची होती त्या व्यक्तीने आजपर्यंत सांगितलं की तुम्ही लिहून दिलंय अॅफिडेव्हिट दिल कदाचित त्यांना ज्ञात नसावं त्यांना एका विशिष्ट मला वाटतं अन्न तुमच्याकडे ट्युशनची गरज आहे असो हे बघा बाबा मी कालही लाईव्ह केलं होतं मोजून आपल्याकडे आता तीन आठ अकरा अकराची आपल्या काही कामाची नाही तीन आठ अकरा अकराची याच्यामुळं कामाची नाहीये की शेवटच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मुख्यमंत्री राजीनामा मंजूर करण्यासाठीचा देतो आणि आचारसंहित दुसरा विषय सांगतो परत चार तारखेला जर विषय झाला हे बघा आणि तो जर तत्वत मंजुरीचा झाला तर संभाव्य तत्वता शब्द आठ होतो मग दोन हजार नव्हताच आठवतं ना तत्वत मंजुरी तत्वता हा जर विषय झाला तासाईल बर काय तुम तुम्ही म्हणत जाईल तुमचे ज्ञान माझ्यापेक्षा चांगलंच असेल मला खात्री आहे परंतु ज्ञानात भर म्हणावी शिक्षक समन्वय संघाचं म्हणणं आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचायचं तुम्ही तिकडे वर्षावर जाता असं कळतं काही नाही घेऊन तत्वत मंजुरी जर भेटली तर आठ तारखेच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत काय होईल विषय सविस्तर मांडायचे आदेश होते सविस्तर मांडलेल्या विषयाला पुढच्या कॅबिनेटमध्ये त्यांना अप्रुव्हल घ्यावं लागतं बरोबर आहे की पण अकरा तारखेच्या कॅबिनेटला अप्रुव्हल मिळणार विषय सांगतो आपल्यासोबत राहिले किती मंत्रिमंडळाची बैठका फक्त पहिली गर्दी झाली चर्चा झाली होती आपण शांत राहतो बरोबर आहे की नाही सोमवारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत होणार आहे असं सांगितलं गर्दी झाली चर्चा झाली दुसरी मंत्रिमंडळाची बैठक झाली काल आज झाली त्याच्यानंतर शुक्रवारी होणार आहे असं सांगितलं शुक्रवारी आपण शैक्षणिक संप पुकारला बंद पुकारला मोठ्या ताकदीने आपण आलात सही झाली नाही असं अजिबात नाही सही झाली माहिती गोष्ट जून बावीस ला मान्य उद्धव साहेबांचं सरकार होत आठ जून ला ज्यामध्ये ती बैठक आदरणीय सुनील मगरे सरांच्या नेतृत्वात लागलेली होती तारखे साहेब सर, सगळं पाठव आणि त्याच्यामध्ये बारा पंधरा चोवीस या त्रुटीतल्या शाळांचा विषय प्रामुख्याने होता बाबा यांना आपण न्याय देऊ आठ जून फाईल हल्ली तर वीस जून लाईल नाही सोळा हो। जून ला फाईल लपवली फाईल लपवली मी साक्षीदार आहे गजानन काकर साक्षीदार आहे मान्य आजगावकर साहेब सुद्धा साक्षीदार फाईल लपवण्याचे प्रकार सांग फाईल लपवली तीन फायली होती त्याची एक फाईल कपाट्यात टाकून दिली गेली होती यांनी पाहिली होती तिचा कवर सहित सगळं होता पाठपुरावा करणारी माझी जी टीम आहे म्हणजे समन्वय संघाची कधी नावाला हापपलेली नाही मंडळी पुढे येत पण नाही माईकवर कधी दिसत पण नाही पण फाईलचा कोथळाच काढतात त्याची एवढे एवढ्या झेरोक्स आणखी घरी तस बाकीचा माईक खाली ठेवा दोन माईक पण सांगायला एक गोष्ट सांगतो सोळा तारखेला लपवलेली फाईल मग आम्ही सव्वीस तारखेला एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आणि दोन काँग्रेस पक्षाचे आमदार सरकार फक्त एक प्रवास सांगतो वित्त मंत्र्यांविषयी आपल्याला आपण आहे त्यावेळेस तुम्हाला दोन विषय चांगला ज्ञात आहे आणि मग हे तीन आमदार घेऊन माननीय बंटी पाटील आम्ही गेलो सुरू त्यांना सांगितलं असं असं आहेच आहे आणि फाईल लपवली गेली आहे ते फाईल पुढे लपवतात काही बी सांगतो म्हणजे सत्ताधारी पक्षाचे आमदार म्हणजे राष्ट्रवादीचे आमदार बी सोबत होते आमच्या सोबत या ते म्हणजे मुद्दा होऊन आमच्या पक्षाला बदनाम करण्यासाठी तुम्ही फाईल मला काही अडचण नाही साहेबांना मला एक फोन करा सांगितलं की नाही फाईल आहे सोळा तारखेपासून फाईल कुठे आहे मातोसरीलाय आम्ही तर सव्वीसला गेलो होतो सोळा ते सव्वीस मातोसरीला फाईल असं सांगायची मग बी मातुसरी सांगितलं परत दुसऱ्या दिवशी गेलो सकाळी आम्हाला साहेबांच्या वेळेस खूप मदत केली साहेबांनी स्वतः हा जाऊन फाईल शोधली फाईल सापडी नाही परत आम्ही सकाळी सुरुजी गेलो सुरुजी बंगलो साहेबांना सांगितलं फक्त तुझी एक वाक्य बोला तुझ्या कपाटात फाईल ठेवलेली आहे मी एवढं काढायला एवढंच बोला एकच वाक्य बोला हेच आमदार पुन्हा सकाळी होते आणि आमच्या घरी भाऊला म्हणलं तुम्ही फक्त बाहेर बाहेर महोदयाने फोन केला तुम्ही आहेत कधी ऑफिसला हो मी येतो तुमच्या कपाटातली मला फाईल पाहिजे एवढंच वाक्य बोल एकाच मिनिटात फाईल आणि ती फाईल ताकदी ना लगेच पाठवा तेव्हा तारीख होती सत्तावीस सत्तावीस जून गेली मान्य जो काही असे असेल पण फाईल गेली सत्तावीस जून ला सायंकाळी मातोश्री अठ्ठावीस ला आजचानक कॅबिनेटला फाईल आली बघा इतका शाकीर्दी दिमाग असतो एखाद्या मंत्र्याचा सत्तावीस ला फाईल पुढे मातोश्री फाईल मुद्दा मागच्या तारखेत सही केली सव्वीस ते कागद माझ्याकडे आणखी आहे मान्य मुख्यमंत्र्यांनी सही केलं हा यांना विशेष यांच्याकडून मी पाठवता असं असं भेटलंय जशी सही होणार का गोष्टी सांगायला नको पण आता आमच्याच नरड्याला आलो तर आता सांगितल्या शिवपर्यंत लपवली बांधवांना अठ्ठावीस ला सही झाली सगळं झालं आणि मान्य उद्धव साहेबांनी अठ्ठावीस लाच राजीनामा दिला मान्य उद्धव साहेबांनी जर तीस ला जरी राजीनामा दिला असता तर ते बारा पंधरा वाले चोवीस वाले बांधव सर्व पुढे गेले असते आण दूर झाला आणि मग आम्ही इकडे आलो फाईल घेऊन त्यावेळेस मग ते विरोध ते पक्षाची बदनाम करणारे आमदार मी आमच्या सोबतच होते मग त्यांनी प्रेशर केलं वर्षताईच्या बंगल्यावर गेलो आम्ही वर्षाताईनी आमच्यासाठी खरं झालं बारा एक वाजता त्या त्यावेळेस नेमकी वंदना कृष्ण काढामची पद्धती आले नवीन सचिव नवीन सचिव आल्या रिंह देवल साहेब चला नशीब कसं फाटकं बघा त्यांनी त्यांना फोन, फोन केला तीस तारखेपर्यंत चालला कारण दुसऱ्या दिवशी सुद्धा ती प्रक्रिया चालू होती परंतु बघा एकदा मुख्यमंत्र्याचा राजीनामा झाला की मंत्रिमंडळाचा राजीनामा झाला प्रशासकीय अधिकारी आपला हो सध्या त्याच प्रशासकीय कचड्यात आपण अडकलेले आणि आपला आपला बालक म्हणून आपण मान आपल्या शिक्षण मंत्र्याला ताकद देण्यासाठी इथं बसतो या जागतीचा वेळोवेळी मान्य शिक्षण मंत्र्यांनी वापर केला किती बांधव बसले दहा हजार सात हजार पावसा दिसत आहे त्यावेळेस एखादा मंत्री म्हणतो तेवढंच काम आहे का आपल्या राज्याला दुसरी कामं नाहीच यावेळेस माणसाला असं वाटलं पाहिजे वाईट वाट वाटलं पंचेचाळीस दिवसातील यंत्रणाचं शिक्षण तुम्ही बुडवता अख्ख्या पावसामध्ये आम्ही इथं बसलो घरदार पण तशी जी फाईल पुढे आली तशी फाईल आता काय सध्या सही झाली पण लपली आजचा पाठपुरावा अनेकांनी सांगितला अगदी खरा विशेष म्हणजे मैदानापेक्षा पाठपुराव्याला संख्या माहिती मंत्रालयात सगळ्यात जास्त आहे त्याच्यामुळे उद्यापासून मी सुद्धा ठरवलं पाठपुरावला जायचं नाही ते जे जे ते त्यांनी देऊन सांगायचं काय म्हणजे भवन सुशीलाही सांगतो तुम्ही जाऊ नका पाठपुरावा करणारे आमदार अशी हुचत घालतात याचाही वाईट वाईट नका आपल्यासाठी काम करता येणार तर तळ मिळवलं तर आता तुम्हाला एक आजची एक रुपयाचा सह सांगतो आपल्यासाठी मान्य शिक्षण मंत्री मान्य मुख्यमंत्री महोदय अतिशय ताकदीनं या फाईलचा पाठपुरावा करत असताना आज जाणवलं मागच्याही बैठकीमध्ये ते बोलले त्या संदर्भाने आज विषय झाला झाला नाही असा नाही पण आपल्याला मृत्यू स्वरूप पाहिजे किमान त्याला या बैठकीत तत्वता मंजुरी मिळाली असते तर पुढच्या बैठकीमध्ये काय झालं अधिकृत विषय आला असता आता तो अधिकृत येणं गरजेचं आहे अधिकृत जर तो आठच्या बैठकीत आला तर काही फायदा आहे का त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो प्रक्रिया आता काय सुरू झाली माननीय मुख्यमंत्री महोदयांनी संबंधित अर्थ विभागाचे माननीय सचिव काही त्यांनी सांगितलं पण त्यांना फोन केला त्याची शहानिशा माननीय मात्रे सर अभ्यकर सर आणि माननीय दारडे साहेब यांनी केली आज रात्री ठीक नऊ वाजता या संदर्भात दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री अशी यांची एक संयुक्तिक बैठक आहे लक्षात घ्या त्या फाईलवर बैठक आहे ती फाईलच अशी आपल्या पालकांनी बनवली की तिच्यात पळवाटच नाही काय बघा कारण आपल्या शिक्षण मंत्र्याला एकच वाटतं की हा माझ्या शिक्षकाला मला पगार द्यायचा आहे कुणाला वंचित ठेवायचा अशी बनवली की पळताच या ना कुठं एक बांधकाड होतं तरी दुसरं त्याला तसंच जोडावं लागतं हा एक प्रकार कारण कुठे कुठलंही सरकार दे त्याला पैसा द्यावा लागतो आपल्या त्या पालकाला जर आपण देण्यासाठी मैदानात नसू तर आपले इतके दुर्दैवी प्राणी बी मला वाटतं कोणी नाही किती दिवस राहिले फक्त आठवडा नऊ ला अकरा ला आचारसंहिता जाहीर होणार चौदा ला आदर्श आचारसंहिता कारण बाराला दसरा आहे दसरा मेळाव्यामुळं आणि त्याच्यानंतर रविवार शनिवार आणि रविवार त्यानंतर शिक्षक समन्वय या आझाद मैदानाचं दर्शन घेईल अपयशाचे आम्हीच भागीदार म्हणून मैदानातून पण लढू शकतो आता अनेकांनी सांगितलं भूमिका काल शुक्रवारी अरे शुक्रवारी आली म्हणून केली ना सही झाली पण आपल्याला काय वाटलं सही झालं तर आता आता यायलाच पाहिजे परंतु लक्षात घ्या सही केली एवढं झालं मी अशी झाला की आपल्या लोकांना वाटतं आता झालं का यायची गरज आणि हीच थाप आपल्याला मारली गेली आणि आपण त्याची बळी पडलो बांधव घरी थांबलो घरी बसलेल्या बांधवांना विनंती आहे एवढा आठवडा तुमच्या आयुष्यासाठी द्या महत्वाच्या फक्त दोन बैठक आहेत तत्वता वगैरे काहीच नाही थेट विषय आला पाहिजे आणि तो विषय कसा आणायचा हे आजच्या होणाऱ्या या, या बैठकीमध्ये ठरणार आहे तुम्ही भगिनी वर्षावर चाललाच आहात तुम्हालाही विनंती आहे त्यांना असं सांगा तुम्ही पैसा सध्या देणारच नाहीये कारण पैसा द्यायचं म्हणलं की अधिवेशन लागतं टोकन करून टाकणार टोकन द्यायला का स्पेशल शिक्षकासाठी अधिवेशन संभाव्य आणि प्रश्नासाठी अधिवेशन घेत नाही तर मला वाटत नाही शिक्षकासाठी कोणी अधिवेशन घेत त्याला टोकनच द्यावं लागतं टोकन डिसेंबरच्या अधिवेशनात सरकार कोणाचं आहे मला माहित नाहीच तुम्हाला नाही कोणालाच माहित नाही कारण मतदान करून घेणारे हे मैदानावर बसलेले शिक्षकच आहेत याच्यातलाच एक नंबर आहे याच्यातला दोन नंबर आहे याच्यातला तीन नंबर आहे आणि सैलावाला आमच्या भगिनी असतातच असतात के केंद्राध्यक्ष आम्हाला सगळं कळत आणि एक शिक्षक काय करू शकतो हो ना हे मी माझ्या गावात पण आण बोलले जिल्हा परिषदचे शिक्षक शिक्षक नागच ग्रामपंचायत उलटी पालटी करून टाकतात ते आता जे शिक्षक बोलले का ते त्यांचे मिसेस उपसरपंच आहे आता जे भांडून गेले तुम्हाला आमच्यातले अनेक शिक्षक असे आहेत त्यांचे ग्रामपंचायत राजकारणाशी सुद्धा चांगले संबंध आहेत आहे, काही पण करू शकतात धमकी बोलायचं नाहीये विषय एक आहे फक्त न्याय मिळाला पाहिजे आणि आम्हाला खात्री हो एक आहे मान्य मुख्यमंत्री महोदयाने झटक्यात अकराशे सात कोट रुपये दिले सहा फेब्रुवारीला तो खात्यात पगार आला शंका नाही मग एक प्रशासकीय अधिकारी थेट असा बोलतो आता तर टप्पा दिला लगेच कसा टप्पा द्यायचा अरे ही हिंमत होते कशी आपल्या सरकार मध्ये बोलण्याची अशी हिम्मत का होते आणि आजच्या नऊ तारखेला आज नऊ वाजता झालेल्या बैठकीत मध्ये काही काळ करायचं एक जून पासून तर मान्य केलं आणि बैठकीत बदललं तर मग काय करायचं त्याला जबाबदार कोण आहे शिक्षण मंत्री का त्या बिचाऱ्याने खूप चांगला असा शिक्षण मंत्री इतिहासात होणे नाही कधीच होणे एक व्यक्ती माझ्यासारखा सुद्धा व्यक्ती तुम्हाला सांगतो हातभर केव्हा होतो इतकं ताकदीनं आपण लढतोय लोडतोय तरी सुद्धा लोकांना जाणीव नाही लोक मैदानात आज खरं असायला हवी होती भूमिका घ्यायचं ठरलेलं होतं ठरलेलं होत पण इतक्या इतक्या नाही होत भूमिका कशी घ्यावा लागते नाही आता माहिती वर्षावर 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 भानगडी होत असतात आणि ती करणार आहे म्हणून गरीब असल्याने विनंती आहे आणि तरी साहेब तुम्ही सुद्धा प्रशासकीय बैठक ती होणार आहे नऊ असता त्यांना सांगा अधिकाऱ्याचं मत विचारत ना घेतात जे बसले त्यांना देऊन टाकत मोकळे फक्त नाहीतरी देणार बिना कागदे का त्याच्यासाठी एवढी कडकड राहू पैसे पात्र नाही येणार कधी सरकार आलं कोणतं येणार माहितीये का तुम्ही आता जर तीन महिने तुम्हाला पगार काढता एक जून पासून की आतापासून प्रत्येक मतदारसंघात शिंदेसाहेब आता प्रचार होय बरं काय नाही फट नववीस आहे बायचा प्राचार तर पळू पळू प्राचार बरोबर आहे का म्हणजे सांगायचं तर खासे म्हणजे की नाही तरी बसत नाही तुम्ही बसायला खरं होतं अडचण अशी आहे तुम्हाला बोलण्याचा उद्देसल चा खरंच वाईट नाही आहे तुम्ही भावना पोहोच करा सांगायचं तात्पर्य हे की आता जवळ आलेलं आहे आणि उद्या याच्यातला कुठल्याही एखाद्या शिक्षकाने जर मुख्यमंत्र्याच्या घरासमोर शिक्षण मंत्र्याच्या घरासमोर जर आत्महत्या केली आणि करण्याच्या मानसिकतेमध्ये दोन तीन शिक्षक आहेत त्यांना कालपासून आम्ही सांभाळते लक्षात घ्या गांभीर्य लक्षात घ्या या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेत नसेल सरकार तर ती गोष्ट मात्र खेच आहे नऊ तारखेला काय होईल ते होईल बैठकीत नऊ वाजता परंतु येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत तात निर्णय घेणं गरजेचं आहे तेव्हा कुठेतरी येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत एप्रिल मिळेल आणि तिथून पुढे दोन दिवसात शासन निर्णय घेईल नाही तर मला असं वाटतं खूप भयंकर ती गोष्ट आहे कुणी जीवाशी खेळू नकाच परंतु ज्यावेळेस आम्हालाही वाटतं शेचाळीस शेळीस दिवस येऊन बसून तर ह्या बोलत असेल आमच्या सरकार कदाचित निर्णय घेऊ शकतो ना आपण न्याय द्यायला कुठेतरी कमी पडलं ही खंत आमच्या लागली यायला त्याच्यामुळे कुठली गोष्ट होऊ शकते कुठलाही बांधव इथून गेल्यावर कुठंही जाऊ शकते त्याला वाटलं रामटेकला चहा घ्यायला जायचं चहा घ्यायला जाऊ शकतो त्याला वाटलं देवगिरीला देवगिरी किल्ला पाहायला जायचं जाऊ शकतो त्याला वाटलं पाऊस पडला वर्षावर पाऊस पाहायला जाऊ शकतो पाऊवर पण जाऊ शकतो पण कधी जायचं हे धरून होईल कधी जाणे हे आहे मला असं वाटतं की वेळ येऊ देऊ नका विनंती आहे तुम्ही साहेबांना सांगा आणि घरी बसलेल्या बांधवांना विनंती आहे आपलं मैदानात आपल्याला न्याय देणार आहे पुढच्या आठवड्यात कुणीही येण्याची गरज नाहीये कारण त्यावेळेस अंधार पडलेला असेल म्हणून अंधार पडलेला नसावा जाणवत असेल तर आता मैदानात या अंधार फार झाला पण ती जपवं ठेवा म्हणून एवढं बोलेल पुढच्या जा कविता जामन सरांना छान येतात मला त्यांना बोलायचं नाही परंतु काही साहेब विनंती आहे गरीब असल्या विनंती की उद्याची पासून संख्या वाढणार आहे आणि दोन ऑक्टोबर हा अतिशय महत्वाचा दिवस म्हणून सांगतो पुन्हा सांगतो बांधवांना उद्या जास्त संख्या जमली की दोन ऑक्टोबर हा अतिशय निर्णायक दिवस असणार आहे कारण मुंबईमध्ये शिक्षक किती हे दोन ऑक्टोबरला दो शांतता रॅलीतून आम्ही दाखवून देणार आहे दोन ऑक्टोबरला आजाद मैदान अभिवादन करण्यासाठी जाणार एकही म्हणून गरीब असलेला विनंती दोन तारखेला सुट्टी आहे ताकदीनं जसे एक दिवसाचा संप म्हणून आपण आला तशाच ताकदीनं दोन ऑक्टोबरला सकाळी दहा वाजता मैदानात एकत्र यायचंय प्रशासनाला निवेदन देणार आहोत आम्ही दोन ऑक्टोबरला शाप साडे दहा वाजता मैदानातून आपण हलू सगळे पुतळ्यांना अभिवादन करत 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 महात्मा गांधीजींना तिथं निवेदन सादर करू तिथून परत समारोप कसा करायचा हे आपण ठरवू आणि त्या समारोपाच्या प्रसंगात काय घडलं याला सुद्धा प्रशासन जबाबदार राहणार आहे आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मंत्रिमंडळाची बैठक आहे म्हणून दोन ऑक्टोबरच्या सगळ्यांनी सोनं करायला पाहिजे उद्यापासून ताकदीनं मैदानात आलं पाहिजे दोन ऑक्टोबरला मी शिक्षक काय हे आम्ही आता दाखवून देऊ माझी नम्र विनंती तुम्ही महोदयांना सांगा दोन हा आमच्या हातचा राहणार नाहीये आणि शिक्षक राज्यातून वेगवेगळ्या भागातून शिक्षकाचा निघालेले उद्या ताकदीनं मैदान एका भरणार आहे आणि दोन ऑक्टोबर हा आमच्या आणि सरकारच्या आयुष्याचा कदाचित शेवटचा दिवस असू शकतो हे नाही या ठिकाणी नम्र नमूद करतो थांबतो जय हिंद